नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत बटाटा भाजी किंवा काही ठिकाणी याला बटाट्याची चटणी किंवा बटाट्याचा ठेचा असंही म्हणतात. साधी सोपी अशी रेसिपी आहे, टिफिनसाठी सुद्धा होते. पटकन होणारी बटाट्याची भाजी बनवण्यासाठी सुरुवात करूया. बटाटा भाजी बनवण्यासाठी मी इथे 4 बटाटे घेतले आहेत. बटाटे स्वच्छ धुवून कुकरला 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊयात. तर बटाटे मस्त शिजलेत, आता साल काढून घेऊयात. मी इथे चारही बटाट्यांची साल काढून घेतली. मॅशरने याला मॅश करून घेतलं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटाट्याच्या फोडी देखील करू शकता. हे थोडंसं मॅश करून घेतलं. आता गॅसवर मी कढाई ठेवली, त्यामध्ये तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकली अर्धा चमचा एवढी. मोहरी चांगली फुटली की त्यानंतर टाकूया जिरे. जिरे चांगले तळतळले की ठेचलेला लसूण टाकला. आता हे सर्व परतवून घेऊया. गॅस मी मध्यम आचेवर केला आहे. त्यानंतर टाकला कांदा. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरून परतवून घेऊया. आता त्यानंतर टाकूया 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. आता कांदा परतल्यानंतर यामध्ये टाकूया पाव टेबलस्पून एवढी हळद. मिक्स करूया. आता टाकूया आवश्यकतेनुसार लाल तिखट, मिरची पूड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीर फोडणीत टाकली की मस्त सुगंधही येतो आणि रंगही हिरवागार राहतो. तुम्ही इथे थोडंसं धनेपूड आणि गरम मसाला देखील ॲड करू शकता. मी फक्त लाल मिरची पूड वापरली आहे. लाल तिखट टाकून मग वरून मॅश केलेले बटाटे टाकले. आता हे एकसारखं मिक्स करायचं आहे आणि मध्यम आचेवर परतवत राहायचे. आता वरून चवीनुसार मीठ टाकून घेतलं. मिक्स करूया आणि मध्यम आचेवर एकसारखं हे परतवत राहायचं आहे. आता थोडीशी बटाटा भाजी कढईला लागते म्हणून गॅस मंद आचेवर करायचा आणि एका मिनिटासाठी झाकण ठेवायचे आणि काढून घ्यायचे. आता तुम्ही पाहू शकता मस्त अशी बटाटा भाजी तयार आहे. हे पहा, आता वरून टाकूया चिरलेली कोथिंबीर आणि गरमागरम बटाट्याची भाजी सर्व करूया. ही बटाटा भाजी तुम्ही डाळ भात सोबतही बनवू शकता, कढी भात सोबतही छान लागते, आमटी भात असेल तेव्हाही किंवा ताटात वाढण्यासाठी चटणी म्हणूनही वाढू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.